नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, आपण बघतोय की खोडकिड्याच्या झाडाला सुद्धा चांगल्या प्रमाणात द्राक्ष बागेला माल आलेला आहे. तर ह्या प्लॉटला आपण एप्रिल कटिंगच्या वेळेस nanobunch, iqas कंपनीचे nanobunch हे वापरले होते. तर nanobunch हे आपण सबकेनच्या अगोदर एक स्प्रे, सबकेनंतर एक स्प्रे आणि टॉपिंगच्या टॉपिंग झाल्यानंतर एक स्प्रे, असे तीन स्प्रे आपण नॅनो बंचचे ह्या प्लॉटला वापरलेले आहेत. तर खूप छान असे रिझल्ट आपल्याला दिसत आहे की एवढ्या वीक झाडालासुद्धा चांगल्या प्रमाणात गर्भधारणा आणि गर्भाचं पोषण झालेलं आहे. तर नक्कीच तुम्ही गर्भधारणेसाठी व गर्भाच्या पोषणासाठी नॅनो बंचचा वापर करावा.